रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका काल अमित शाह साहेबांबरोबर एकनाथ शिंदे साहेबांची देवेंद्र फडणवीस साहेबांची नाजी दादांची दीर्घकाळ जी बैठक झाली त्या बैठकीनंतर जे निर्णय आहे तो आज कदाचित जाहीर होण्याची शक्यता आहे आमच्याकडे कोणत्याही सूत्राच्या माध्यमातून कुणाचंही नाव आतापर्यंत आलेलं नाही ज्या कुणाचं नाव वरिष्ठ नेते जाहीर करतील त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो नाव जाहीर झाल्यानंतर असलेल्या मुख्यमंत्र्याचा काल काल कार्यकाल किती असेल किंवा कोणाला कोणते मंत्रिमंडळ कोणती खाती वाटप केल्या जातील या संदर्भाचा सर्वस्वी निर्णय हे तिन्ही नेते एकत्र बसून घेणार आहेत म्हणून काही काळात का होईना परंतु आता थोडं वाट पाहावी लागेल अधिकृतपणे ज्या नावाची घोषणा होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही भाष्य करणार नाहीत आणि आमच्या नेत्यांनी ने, माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी मी कुठेही अडचण ठरणार नाही आम्ही जो नाव डिक्लेअर होईल त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं पूर्वीच जाहीर केलेलं आहे म्हणून महायुतीमध्ये ना कोणता वाद आहे ना नावाची चर्चा आहे नेत्यांनी निर्णय द्यायचा आहे आणि त्याची अंमलबजावणी खाली करायची एवढंच तो काही आमच्याकडे असलेला अधिकार आहे विरोध नाही पण काही कंडिशन्स आहेत तुमच्या की मुख्यमंत्री पद मिळालं नाही तर हे आम्ही कोणत्याही कंडिशन ना त्यांना टाकलेले आहेत ना आमची कोणती मागणी आहे योग्य तो निर्णय ह्या ती चारही नेत्यांनी त्या बैठकीमध्ये घेतलेला असावा आणि त्याची फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे महाराष्ट्राचं नेतृत्व दिल्लीमध्ये मान झुकवून उभा आहे अशा जाऊन वाट बघावी लागते हे सर्व देशाने पाहिलेलं आहे सोनिया गांधी समोर मान झुकवणारे त्या राहुल गांधीच्या समोर मान झुक मान झुकवणारे ते आम्हाला स्वाभिमान शिकवत आहेत का तुम्ही तर मान नाही तुम्ही तर गुडघे सुद्धा टेकलेले आहेत हे सगळं पाहिलेलं आहे म्हणून तुम्ही आता तुम्हाला हे स्वाभिमान हिंदुत्व या गोष्टींबद्दल चर्चा करण्याची सुद्धा तुमची okay. लायकी नाही आणि तुम्ही ते करू पण नाही तुम्ही जर असं बोललात तर याचा अर्थ आता महाराष्ट्राशी सुद्धा द्रोह तुम्ही करतात असा त्याचा अर्थ होतो एकनाथ शिंदे संरक्षण मंत्री पद मागू शकतात राष्ट्रपती उपराष्ट्रपती पण मागू शकतात असं म्हणाय संजय असं म्हणू शकतो भीक मागायला कठोर त्यांच्या हातात आहे आमच्या हातात नाही आम्ही स्वाभिमानी लोक आहोत म्हणून आम्ही एकच सांगितलं आम्ही आमचे कोणतेही डिमांड नाही आता यांच्या यांच्या कटोऱ्यामध्ये कोणी भीक टाकायला तयार नाहीत म्हणून हे थोडेसे डिस्टर्ब झालेले आहेत फ्रस्ट्रेशन त्यांना आलेलं आहे नाही हे फ्रस्ट्रेशनचा हा परिणाम आहे म्हणून आता यांनी शरद पवारच्या मांडीवर झोपून जे काही कार्टून आलं होतं त्या पद्धतीने यांनी आता कटोरा घेऊन आता सगळ्याच्या दारोदारी जावं पण तरी यांना भीक मिळेल अशी शक्यता कमीच आहे दिल्लीशराने एकदाचं नाव सांगितलं की आम्ही स्वागत पण करू असंही म्हणताय पण आता हे भीक मागण्याचं नवीन संकल्पना आहे त्यांची म्हणून आता त्यांच्या नावाचे कुणाचं स्वागत करते उद्या ते कुणाचं स्वागत करायला बसलेले आहेत म्हणून आता टेन्शन आम्ही घेतलंय तोपर्यंत मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलंय खर्चात तेराशे कोटींची वाढ आणि कोस्टल खड रोडचा खर्च जो आहे तो चौदा हजार कोटींवर जातो या सर्व गोष्टीला त्या महाविकास आघाडीचं सरकार जे अडीच वर्षामध्ये ज्यांनी स्पीड ब्रेकर लावले होते त्यामुळे झालेली ही वाढ आहे आणि हे काम आता अंतिम टप्प्यात आम्ही चालू करून आता अंतिम टप्प्यात आले कदाचित पुढच्या महिन्यामध्ये ते पूर्णत्वाला येऊन त्याचंसुद्धा उद्घाटन होणार आहे बरं एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपद मागितलेलं आहे ह्याच्यावर बच्चू कडू म्हणत की भाजप शिंदे गृहमंत्री गृह खात्यात कसं देणार तर बच्चू कडूच्या म्हणण्याला तर काही अर्थ नाही आहे बचूकडे प्रत्येक गोष्टीमध्ये कॉमेंट्स करणं त्या आम्ही सिरियस घेणं आता हा आमचा विषय राहिलेला नाही अजून एक चर्चा सुरू झाली अजित पवारांनी कायमच उपमुख्यमंत्रीच राहायचं का ते आता तुम्ही अजितदा विचारा एक तुम्ही हा प्रश्न दादाला विचारला तर बरं होईल दादा याचं उत्तर देऊ शकता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर तुम्ही तुमचा पक्ष उपमुख्यमंत्री पद घेणार का आणि खास करून एकनाथ शिंदे आम्ही कोणतं पद घ्यायचं याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी आम्ही त्यांचं स्वागत करू कोणीही मुख्यमंत्री झाले तरी आमचे आमचं त्यांचं स्वागत केलेलं जाईल आमच्यातल्या काही जणांचं असं म्हणणं आहे की आता त्यांनी बाळासाहेबांच्या भूमिकेत यावं आणि सत्तेपासून बाहेर राहून सत्ता चालवा असं झालंय नक्की काय गेली अडीच वर्ष सत्ता चालवत असताना त्यांनी फक्त सत्ताच नाही तर पक्ष वाढण्यासाठी सुद्धा पूर्ण आदोनात मेहनत घेतली आणि त्याचा परिणाम जर पाहिला तर चाळीस लोकांनी केलेलं बंड चाळीस लोकांनी केलेला उठाव त्याचा परिणाम आज सत्तावन्न जागा त्यांनी सोब एकट्याच्या ताकदीवर ह्या निवडून आणलेल्या आहेत आणि याला सर्व पाठबळ जे ते शिवसैनिकांचं होतं म्हणून शिवसेना प्रमुखांचे विचार हे एकनाथ शिंदेसाहेबच पुढे घेऊन जातात हे महाराष्ट्रात जनतेने त्यांना दिलेलं हे सर्टिफिकेट आहे तुमच्या शपथविधीसाठी मैदानाची चाचणी चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू होती वानखेडे स्टेडियम शिवाजी पार्क आणि आझाद मैदान हे उपलब्धच नाही बी सी दोन हे दोनच ऑप्शन आहेत कुठे होणार माहिती काय शपथविधी ह्या मुंबईमध्ये एक चांगल्या कोणत्या तरी जागेवर मेलबॉर्न स्टेडियम सुद्धा त्यासाठी आहे राखीव आहे शिवाजी पार्कला सुद्धा तयारी काही करायचे प्रयत्न चालू आहे परंतु हा सोहळा ऐतिहासिक सोहळा असणार आहे याला पंतप्रधानासहित अनेक मंत्री आणि अनेक राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत माहितीची आज कोणती बैठक नाहीये अजून मंत्रीपद फायनल झालेलं नाही कोणाला काय मिळणार नाही झालं औरंगाबादची जागा भाजप म्हणते की पालकमंत्रीपद आम्हाला सवय आम्ही तुमच्यासाठी सोडलं होतं कोण काय म्हणतं याचा झाला काही अर्थ नाहीये हे सर्व निर्णय वरिष्ठांना घेऊ द्या तुमच्या आमच्या बोलण्यावर हे काही ठरत नसतं नेत्याने जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल मागणी करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे बरं उघट्या जवळपास पन्नास लोकांनी ते पैसे भरले पैसे भरले असतील लोकसभेचे बी पैसे भरा पण थोडं लोकसभेला जे तुम्हाला यश प्राप्त झालं त्या टायमाला जे काय फुगड्या खेळत होते ना जे काय लाडू भरत होते त्यांनी बी आता पैसे भरले पाहिजे ना म्हणजे जिंकले तर फुगड्या खेळायच्या टाळ्या वाजवायच्या बोंब मारायच्या आणि हारले तर रडत बसायचं आणि आता मोजणी काय त्यांनी आता हे सगळे ई एमच्या बाबतीमध्ये ना त्यांनी मोर्चेवरचे काढले पाहिजेत किती प्रतिसाद मिळतो लोकांना एकदा कळू तर द्या आता हे घरोघरी जाणार आहेत घरोघरी जायची लायकीसुद्धा यांची राहिलेली नाही यांनी मोर्चे काढ हिंमत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या आंदोलनाचा आंदोलन उभं करावं आणि त्यांनी मोर्चे काढत आणि त्यावेळेला लोकांना लोक यांना किती प्रतिसाद देतात हे त्यांना लक्षात येईल या आंदोलनाचं नेतृत्व उद्धव ठाकरे पण करण्याची शक्यता आहे उद्धव ठाकरे असे काम करत नसतात <laughs> उद्धव ठाकरे आदेश देत असतात तुम्ही तुम हम लढोंग शेवटची भविष्यवाणी उद्धव ठाकरे राहतील उद्धव साहेब आता मला वाटतं काही काळ पक्ष बंद करून ठेवतो भाजपचं काम केलं का उभाट्या गटाने नाही केलं का उभाट्या गटाने -गटा आमचं काम केलेलं आहे काँग्रेसने बी केलेलं आहे आणि राष्ट्रवादीने के पण केलेलं आहे म्हणून कोणी कोणी काम केलं याची यादी जर पाहिजे असेल तर त्या माहितीच्या नेत्यांकडे विचारा ते तुम्हाला सविस्तर देतील गेम ठरलेली लाडकी काही निकष मध्ये बदल होणार आहे का आणि एकवीसशे पंधराशे रुपये दिले जात आहेत आणि यात काही निकष असा आहे की महिलांच्या घरोघरी जाऊन पळता येईल अशी सगळ्या चर्चा सुरू आहे जे पात्र आहेत त्यांना आता रेग्युलरली पैसे मिळतील पंधराशेचे एकवीसशे संदर्भामध्ये मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर येणारं पहिलं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये एकवीसशे कन्याचा प्रस्ताव घेण्याचा सरकारचा मनोदय आहे आणि तेव्हा तेव्हापासून त्यांना एकवीसशे मिळतील असा एक एकंदरीत अंदाज आहे वक्फ बोर्ड जे आहे ते वक बोर्डला मग त्यात का वाव गैर काय बोर्डला पैसे देणे हे गैर नाही आहे त्या पैशाचा वापर त्याच्या पैशाचा वापर इतर कामाला होत असेल तर त्यांना त्यांना आमचा विरोध राहील पण परस्पर मंत्र्यांना माहिती न होऊ देता कालावधीमध्ये हो स्वतःच्या मनाने काढलं असेल तर त्यांच्यावर कारवाई निश्चित होईल मंत्री मंत्रीपदासाठी लॉबिंगचा प्रयत्न जो आहे तो केला जातो अशी माहिती मंत्रिपदासाठी प्रत्येक जण इच्छुक असतात आपापल्या पद्धतीने आपल्या नेत्यांकडे जाणं चार कार्यकर्ते पाठवणं निवेदन देणं हे सर्व प्रकारे प पूर्वीपासून घडत आलेले आहेत परंतु जे नेते असतात ते या गोष्टीला सिरियस घेत नाहीत ज्याची नियुक्ती करायची किंवा ज्याचं वर्णी लावायची तो नेत्याचा अधिकार असताना ते बजावतात संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन उभारण्यात आले मात्र त्याची परिस्थिती अवस्था दयनीय आहे सगळ्या दयनीय अवस्था आता फिटल्या जातील सगळं जे काही कालावधी होता या कालावधीमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जास्त लक्ष होतं आता ही दालनाचं सुद्धा काम होईल आणि महापौर निवासस्थानी जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं संग्रहालय किंवा त्याचं जे त्यांचं आर्ट गॅलरी जे, जे आहेत ती सुद्धा पूर्णत्वातील सहा महिन्यामध्ये त्याचं सुद्धा लोकार्पण केलं जाईल विधानसभा निवडणुकीमुळे स्थगित असलेल्या सहकारी संस्थांच्या निवडणुका आता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याचं जिल्हा परिषद महानगरपालिका आणि अनेक संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतल्या जातील ओके सो मच ते तुम्ही म्हटलेला याचा शिक्का मारत झाला हे हा हे मी तो करायला शिक्का मारतोला विचार विचार